19.5, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज 8 जुलै 2025, वार आहे मंगळवार. मित्रांनो, आज लाईव्ह बाजारावर पाहूयात. मित्रांनो, आज आवक कमी होती आणि लाईव्ह व्हिडिओ दाखवण्यासाठी आज मित्रांनो उशीर झाला. पाहूयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. सॉरी मित्रांनो, आज उशीर झाल्यामुळे माफी मागतो. पाहूयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, हा जो कांदा पाहत आहात आपण, 2000 रुपये गेला आहे. जाऊयात आता खलिफा यांच्याकडे. तर शेतकरी मित्रांनो, मागील 2 दिवसापासून बांगलादेश सरकारने जो कांदा आयाती संदर्भात मागणी केली आहे, त्या पत्रामधून निष्पन्न होत आहे की कांदा त्यांना हवा आहे, कारण बांगलादेशमधला जो कांदा आहे तो संपत आलेला आहे, त्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला मागणी वाढणार आहे. तर मित्रांनो, निर्यात जी आहे ती 15 जुलैपासून त्याची माहिती कळेल पूर्णतः की निर्यात कधी होईल आणि किती होईल आणि त्याला बाजारभाव काय असेल. 15 जुलैपर्यंत आपण ही सविस्तर माहिती आपण घेऊयात आणि आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात. समसर सिंग राजे भोसले नमस्कार. अविनाश बोरकर नमस्कार. सर्वांनाच नमस्कार. थोडा उशीर झाला, सॉरी, सर्व शेतकरी बांधवाची माफी मागतो. जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. आज आवक 70 गाडी आवक होती, त्यामुळे निलाव हे लवकरच संपलेले आहेत बरं का. इथं निलाव आहेत पण शेतकरी मित्रांनो दाखवू देत नाहीत बरं का. पण आज बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर आवक कमी असल्यामुळे थोडी सुधारणा व्हायला हवी आहे. जाऊया, तिथं निलाव चालू आहेत. ND Jawale आहेत का कोण आहेत ते पण पाहूयात.
हा, डॉलर डॉलर डॉलर. 17.
मित्रांनो,
बरोबर बरोबर बरोबर.
सिंगल पत्ती कांदा आहे पण क्वालिटी आहे.
हा माले. ओ दादा, ओ नाना, 1700. हा हा, ये बरं, ये बरं.
1700 रुपये गेला आहे. सिंगल पत्ती कांदा आहे पण क्वालिटी आहे. पाहूयात आणखीन पुढे गोल्टी कांद्याचा बाजारभाव.
11, 12, 1200 रुपये, 1200 रुपये एक बार.
काही जागे झाले का? 2300 झाला आहे. ओके ब्रह्मदेव जय भावे. एक दोन ठिकाणी गेला आहे 2300 रुपये, 2200 रुपयाने पण गेला आहे आज.
1200 रुपये, 1200 रुपये एमबी. 1011, 12, 1200 रुपये, 1200 रुपये, 12 पाच अरे हाँ बोलो, 1200 रुपये, 1200 रुपये, 12.
सिंगलपती गोलटी आहे, 1200 रुपयेपर्यंत गोलटी गेलेली आहे. मित्रांनो, आज उन्हाळा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर 2200 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय. एक अर्धा लॉट 2300 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, आज आवक कमी आहे आणि लवकरच बांगलादेश येथे आपला भारतीय कांदा निर्यात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधार होण्याची जास्त शक्यता आहे. मित्रांनो, जर आपला कांदा जर टिकणार असेल तर ठेवा, टिकत नसेल तर विकून टाकू शकता. राम राम संतोष रंगाडे. MM बागवानचा निलाव चालू झालेला आहे, पाहूयात. स्वस्तिक ट्रेडरचा आहे तर, पण स्वस्तिक ट्रेडर्सवाले दाखवू देत नाहीत कारण माहिती नाही. तर शेतकरी मित्रांनो, आवक कमी असली तरी बाजारभावामध्ये आहे हीच परिस्थिती आहे, काही सुधारणा नाही. संतोष लंगडे, आवक 70 गाडी आहे आज, आवक कमी झाली आहे. मागील आठवड्यापासून जर पाहिले तर आवक ही 100, 90, 95 गाडी राहायची, पण आज खूपच कमी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, निलाव हे सर्व संपलेले आहेत. आवक कमी असल्यामुळे लवकर संपले आणि आपल्याला लाईव्ह दाखवण्यासाठी उशीर झाला. सॉरी, माफी मागतो मित्रांनो. आज बाजारभावाची परिस्थिती जी पाहिली तर 2200-2300 रुपयांपर्यंत उन्हाळा कांदा जात आहे आणि जो सिंगलपत्ती लाल कांदा जर पाहिला तर मित्रांनो 1600-1700 रुपयांपर्यंत गेलेला पाहायला मिळाला आपल्याला. ओके मित्रांनो, भेटूयात उद्या लाईव्हला. धन्यवाद.